नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
15 ऑगस्ट भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र जल्लोषात व उत्साहात साजरा करण्यात आला. 15 ऑगस्टचे औचित्य साधून मुलांना शिकण्याची प्रेरणा मिळावी, त्यांना प्रेरित करून त्यांच्या अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने एकविरा अभिवादन मित्रमंडळ वाडेघरतर्फे मुलांना वह्या वाटप व शालोपयोगी वस्तूचे वाटप करण्यात आले. एकविरा अभिवादन मित्रमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजीव भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने ध्वजवंदन सोहळा, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांना वह्या व शालेय उपयोगी वाटप करण्यात आले. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सावित्रीबाई विद्यालय वाडेघर येथे आयोजित कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. विद्यार्थ्यांना वह्या, दप्तरे, छत्र्या व इतर शालोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. एकविरा अभिवादन मित्रमंडळ वाडेघरचे 50वे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून धार्मिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, वैद्यकीय, शैक्षणिक व सामाजिक असे विविध उपक्रम राबवित आहे. ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे बिर्ला कॉलेज प्रोफेसर नागेश पवार सर, अखिल भारतीय साहित्य परिषदेचे प्रवीण देशमुख, ॲडव्होकेट घोडेकर, डॉक्टर यती फारक, उपशहर प्रमुख दिनेश शेटे, पोलीस पाटील नरेश पाटील, समाजसेविका संजीवनी पाटील, अशोक शिंदे, शत्रुघ्न भोईर, सुनील राऊत, मानकर sir, Sharma madam, Nita Desale madam व सौ डॉक्टर अहिर, दळवी सर, प्रमोद इंगे, मिलिंद पेंडकर, गायकर रोहिदास, किरण पाटील, रवी पाटील, विनोद पाटील, माधुरी शेरे मॅडम, रघुनाथ पाटील, वसंत शेलार, परशुराम पाटील, रतन पाटील, दिलीप भोईर, प्रकाश पाटील, सुरेश दळवी व इतर सन्माननीय मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वाडेघर महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर राजीव भोईर, नितीन पाटील, विनोद भोईर, रघुनाथ कापसे, सोमनाथ भोईर, अमोल भोईर, विजय काथोड भोईर, कुणाल पाटील, विशाल भोईर, गौरव भोईर, आकाश आगवणे, अर्जुन बोटे, प्रमोद चंदू पाटील, सुधीर चंदू पाटील, अक्षय भोईर, तेजस भोईर, योगेंद्र भंडारी, जयेंद्र भंडारी, श्रीकांत पाटील, दर्शन भोईर व वाडेघर महिला मंडळ ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.